तीन ऑक्टोबरपासून नवरात्र चालू होत आहे. या नवरात्रमध्ये दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. तर या नवरात्रीमध्ये नऊ दिवस कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत हे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच त्या कलरचं काय महत्त्व आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक रंग देवीच्या विशेष गुणांना दर्शवतो. प्रत्येक रंगाचा वेगळा अर्थ आणि महत्त्व आहे. या रंगांना धारण केल्याने देवीची कृपा होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोबर रोजी दुर्गा मातेचं पहिलं रूप शैलपुत्रीची पूजा केली जाते. तीन ऑक्टोबरला गुरुवारचा दिवस असल्याने पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा केल्याने लाभ होईल. पिवळा रंग आशा आणि प्रसन्नतेचे प्रतीक आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे चार ऑक्टोबर रोजी देवी मातेचं दुसरं रूप ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. या दिवशी हिरवा रंग घालून देवीची पूजा केली जाते. हिरवा रंग प्रकृतीचे प्रतीक आहे. विकास, शांती आणि स्थिरतेच्या भावनेला निर्माण करतो. शुक्रवारी हिरव्या रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केल्याने जीवनात एक नवी सुरुवात येते. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी देवीचं तिसरं रूप चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या दिवशी राखाडी रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग नवीन सुरुवात आणि विकासाचे प्रतीक आहे. नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे सहा ऑक्टोबरला देवी मातेचं चौथं रूप म्हणजे कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगाचे कपडे धारण करून देवीची पूजा केली जाते. यामुळे जीवनात स्फूर्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तसेच आत्मविश्वास आणि मनोबलही वाढते. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे सात ऑक्टोबर रोजी देवीचं पाचवं रूप स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केली जाते. या रंगामुळे मनाला शांती मिळते. पांढरा रंग हा निखळपणा, निस्वार्थ प्रेम आणि शांततेचे प्रतीक आहे. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच आठ ऑक्टोबर रोजी देवी मातेचं सहावं रूप कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या दिवशी लाल रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केली जाते. लाल रंग हा शक्ती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच नऊ ऑक्टोबर रोजी देवी मातेचं सातवं रूप कालरात्री देवीची पूजा निळ्या रंगाचे कपडे घालून केली जाते. या रंगामुळे जीवनात समृद्धीसह शांतीही मिळते.
निळा रंग हा साहस आणि सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजे दहा ऑक्टोबर रोजी देवीचं आठवं रूप महागौरी देवीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. गुलाबी रंग हा महत्त्वाकांक्षा आणि प्रेमाचे प्रतीक आहे. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच अकरा ऑक्टोबर रोजी देवी मातेचं नववं रूप सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केली जाते. नवदुर्गांच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्यामुळे भक्तांना सुखसमृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. नवरात्रीमध्ये या रंगाचे कपडे घालून आपण देवीची पूजा करू शकतो. याच रंगाचे कपडे घालावेत असे बंधनकारक नाहीये, पण या रंगाचं विशेष असं महत्त्व आपल्या जीवनात आहे. त्यामुळे आपण नवरात्रीचे नऊ दिवस या रंगाचे कपडे घालू शकतो. तसेच आपलं देवघरही या रंगाच्या फुलांनी सजवू शकतो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.